नमस्कार. आज दिनांक 8 मार्च 2024 महिला जागतिक दिवस निमित्ताने आज ज्या जिजाऊ माता आहेत, रमाई माता आहेत, तसंच आपल्या सावित्रीबाई माता आहेत, यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या कार्याच्या वतीने आम्हाला आजपर्यंत जी मिळालेली प्रेरणा आहे ती खूप उत्कृष्ट आणि खूप चांगली आणि यांच्या प्रेरणेमुळेच आज आम्ही काहीतरी करू शकतो. तर सगळ्यात मोठा आदर्श जर असेल तर ही माझी आई आहे. माझ्या आईने मला लहानपणापासून इतकं ध्येयाचं आणि इतकं छान शिक्षण दिलं. त्या शिक्षणाचा एक अनुभव सांगते तुम्हाला. ज्यावेळेस मी लहान होती, 10 वर्षाची होती, मला पहिल्यापासून बॅडमिंटन असेल किंवा खो खो असेल, कबड्डी असेल किंवा बॅलबॉट असेल, मी आजपर्यंत हे नेहमी खेळत राहायची शाळेत न जाता. एक दिवस माझी आई, एक विनोदाचा भाग आहे म्हणून सांगते, एक दिवस माझी आई मला शोधत शोधत आली की शाळेत गेली नाही म्हणून, कारण मला खेळायची लहानपणापासून इतकी आवड होती. तर आज मी पंच म्हणून, कबड्डी पंच म्हणून मी आज धुळे जिल्ह्यामध्ये आहे. पण तरी देखील माझ्या ह्या आईचा इतका मोठा आदर्श मला आहे. तर या आईने जसं मला सांगितलं तशा कार्याने मी, आईने मला जसं मार्गदर्शन केलं त्याच पद्धतीने मी एक एक अनुभव घेऊन मी पुढे गेली. आणि पुढे जाता जाता मला सदैव माझ्या आईवडिलांनी इतका मोठा आधार दिला. तर जीवनात आईवडिलांशिवाय कोणीच नाही आहे, म्हणून मी आईवडिलांचा खूप मोठे, माझे आईवडील हे माझी सगळ्यात मोठी प्रेरणा आणि माझे आदर्श आहेत आणि माझे देवगुरू आहेत. माझ्या गुरूंना माझा शतशत प्रणाम. आज महिला जागतिक दिनानिमित्ताने मी मुक्ता आदिवासी महिला अभ्युदय संस्थेचे अध्यक्ष Monika Shimpi, धुळे जिल्हा च्या वतीने आज माझे सगळे संघटनेचे पदाधिकारी व मी स्वतः अध्यक्ष आजपर्यंत आपल्या संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम आपण राबवले आहेत व त्याच्यात आरोग्य शिबिर असतील, HIV असेल किंवा कॅन्सर असेल, असे अनेक प्रकारचे आपण आरोग्य शिबिर घेतलेले आहेत. महिलांसाठी खूप चांगल्या पद्धतीने कामं आपली संस्थेच्या माध्यमात करत असतो. पण अजून जर काही काम असेल महिलांच्या बाबतीत जर असेल तर मग महिलांचं जे सशक्तीकरण असतं तो एक भाग आहे. एक पत्रकारितेचा एक विषय आहे. पत्रकारिता करताना आज स्वतः लक्षमुक्ता या पेपरची मी संपादिका आहे आणि साप्ताहिक या माध्यमातून महिलांशी कायमस्वरूपी त्यांचे उद्योग असतील किंवा त्यांचं काही उद्योग केलेले जे कामं आहेत उद्योगांचे, पार्लर असेल, शिवणकाम असेल व घरगुती काही वस्तू बनवलेल्या असतील, त्या माध्यमातून आपण बाजारपेठ घडवून आणतो किंवा बाजारपेठमध्ये आपण ते देत असतो. तसंच आजपर्यंतचे जे मुक्ता संस्थेच्या वतीने आजपर्यंत आकाशवाणी धुळे जिल्हा आकाशवाणीमध्ये 2 वेळेस मी स्वतः मुलाखत दिलेली आहे आणि ती मुलाखत एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपण तिथे दिलेली आहे. तसेच करोना काळामध्ये अनेक गोरगरिबांना आपण आपल्या संस्थेच्या वतीने मदत केलेली आहे आणि त्या माध्यमातून जी मिळालेली प्रेरणा आणि ज्या स्वतः करोना काळामध्ये आजपर्यंत केलेले जे कार्य होते ते कार्य मी पूर्ण केलेले आहेत आणि स्वतःही करोना पॉझिटिव्ह झाली नाही, घरच्या परिवारालाही केलं नाही आणि तसंच समाजाला सुद्धा मी पॉझिटिव्ह होऊ दिलं नाही. सामाजिक कार्य करताना बऱ्याच लोकांना निगडीत घेऊन किंवा त्यांच्यासोबत जे जे कार्य करायचे होते, मग त्या करोना काळामध्ये मनोरुग्ण लोकं असतील किंवा बाहेर जे लोक येऊ शकत नसतील आणि तसंच मुक्ता संस्थेच्या वतीने आजपर्यंतचे मिळालेले जे प्रशस्तीपत्र आहेत किंवा सन्मानचिन्ह आहेत, असे अनेक महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा भारतातून अनेक प्रकारचे आपल्या संस्थेला 1100हून अधिक पुरस्कार मिळालेले आहेत आणि ह्या पुरस्काराचं गुणगौरव आजपर्यंत माझ्या महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा कौतुक केलं जात आहे. आणि आजपर्यंतचे जे केलेले कार्यांमधून एक महिलांना एक सांगू इच्छिते की प्रत्येक महिलेला काही ना काही काम येत असतं आणि प्रत्येक महिलेने आपल्या कामाची पावती द्यायलाच पाहिजे आणि काम करताना छोटा मोठा व्यवसाय काही असला तरी आपण तो करायला पाहिजे आणि कामातून जी मिळणारी प्रेरणा आहे ती एक दिवस चांगल्या प्रकारे माध्यमातून व पुढे जाते आणि त्या कार्याने आपल्याला आपोआप आपल्याला एक चांगली संधी मिळते, असं मी माझ्या स्वतःच्या माध्यमातून मी स्वतः सांगते. कारण मी संस्था अध्यक्ष असून सुद्धा मला आजपर्यंत माहिती नव्हतं, पण मी आज करून दाखवलं की आज 1100 पुरस्कार, मग तो राष्ट्रपती पुरस्कार असेल, राज्यपाल असतील, ॲडिशनल SP असतील किंवा मग महाराष्ट्रातून मिळालेले अनेक संघटनेतून मला हे पुरस्कार मिळालेले आहेत. आणि मी मुक्ता संस्थेच्या वतीने माझे सगळे सदस्य यांच्या वतीने मी धन्यवाद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.